जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तर दादा, आज बकरी का बरं अशी माळाला बसवली होती? काय विषय काय आज?
राती चिखल पाऊस झाला मारणार.
चिखल झालाय त्याच्यात वाडग्यात.
म्हणजे पाऊस लय झाला काय?
हा.
हा.
मग आता कसं हो, आता पाऊस तर लय झालाय, चारा नाही मेंढरासनी. आता चाऱ्याचे कसं नियोजन लागलंय का नाही काय?
नाही.
नाही काय अजून.
मग कसं हो, आता चारा पण नाही मेंढरासनी. काल तर काय चारा होता पोटभर, काय असंच होतं?
असंच होतं माळाने
काल होता.
हा
माळा निवायचं आणि एक गावलं कडवाळा.
मका होती काल.
हा, कडवाळा थोडं गावलं, मकाच तेवढी होय.
हा.
हम्म.
मग चारा काय नाहीच बी आता. आज आज तर कसं आहे काय?
नाही काय आज लय चिखल झाला.
आज नाही.
चिखल झाल्यामुळे काय शेतकरी रानात येऊच देत नसतील.
हो.
रस्त्यावरून खाली काय उतरायची भानगड नाही. माळ तर आहे का? माळा तर हिंडा आहे का? काय असं आहे सगळं?
सगळं असं थोडं थोडं आहे त्या बरं माणसं चारून दे
माळाला चराय ना एवढं.
हम्म.
राखलेलं माळ.
हा, राखलेलं आहे. पहिला मग राव बाळवा म्हणजे बकऱ्याचा हाल लय आहेत हा.
हम्म.
हा.
अं, तुमचं गाव कुठलं?
फलटण.
फलटणचं आहे तुम्ही दोघं पण.
हा.
आणि आपला हा कोणता खांड आला आहे?
पिवळं.
पिवळा.
पिवळा खांड, पालखी क्रमांक पंधरा, रॉयल कारभारी राहुल दादा वाघमोडे आणि तुमचे खांड मालक सागर हजारे भाऊजी आहे ना?
पंधरा.
हा.
मग आता दिवसभरात कसं नियोजन आहे, काय कसं आहे काय?
आता
काय नाही, आता कारभाराकडेच.
हम्म. आता काय जिकडं जाईल तिकडं, म्हणजे काय डहा डहाळी आहेत दिवसभर काय काय?
हा एक सुबाबळ.
सुबाबळी एक तेवढी बघून ठेवली होय.
हा.
हम्म, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.